News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
kaij vidhansabha मतदारसंघातील कानडी बदन येथील दत्त मंदिर संस्थानावर आज एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास कानडी बदन आणि पंचक्रोशीतील विविध गावच्या प्रमुखांना आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यामध्ये सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, चेअरमन, माजी चेअरमन यांच्यासह विविध पदांवर असलेल्या अशा प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी विशेष मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यास केज विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार म्हणून सर्वत्र प्रसिद्ध झालेले रमेश तात्या गालफाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर बीड जिल्हा परिषदेचे माजी सभापती युवराजदादा गोरे भिसेदादा यांचीही विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमात हरिभक्त परायण सावंत महाराज यांनी रमेश तात्या गालफाडे यांना शुभ आशीर्वाद दिले. यावेळी महाराज बोलताना म्हणाले की या संस्थानावर आजपर्यंत जे जे आले आणि इथे नारळ फोडले ते यशस्वी झालेले आहेत. तसेच आज रमेश तात्या गालफाडे हे देखील या ठिकाणी आलेले आहेत, ते सुद्धा त्यांच्या कामामध्ये यशस्वी होणारच आहेत. तेव्हा उपस्थित असलेल्या प्रमुखांनी हे ऐकून जोरदार टाळ्या वाजवून आपला प्रतिसाद नोंदवला आहे. कानडी बदन आणि पंचक्रोशीतील आपापल्या गावातील प्रमुखांनी या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं आवर्जून लावलेली उपस्थिती यातच आपण यशस्वी झालो असल्याचं सांगून रमेश तात्या गालफाडे यांनी सर्वांचे आभार मानले आहेत.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.